आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
काल दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी तिसरूळ येथील प्रकरणासंबंधी माननीय तहसीलदार चिखली श्री काकडे साहेब यांच्या फिर्यादीवरून संतोष भुतेकर, दीपक पुंगडे व त्यांचे चार इतर साथीदार यांच्याविरुद्ध खंडेरा पोलीस स्टेशन येथे I P C भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे छप्पन दोन व तीनशे छप्पन तीन तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
अच्छा.